नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सहा जून या दिवशी शनि जयंती आलेली आहे, वार आहे गुरुवार आणि त्याचबरोबर या दिवशी अमावस्यासुद्धा आलेली आहे. तर पहा, अमावस्या आल्याने बरेच व्यक्तींना असे वाटते की जी अमावस्या आहे ती शुभ मानली जाते की अशुभ मानली जाते. तर पहा, ही अमावस्या ज्या व्यक्तीसाठी शुभ मानली जाते त्या व्यक्तीसाठी शुभ मानली जाते आणि ज्या व्यक्तीसाठी वाईट मानली जाते त्या व्यक्तीसाठी वाईट मानले जाते. तर पहा, या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी या दिवशी आपल्याला कोणीही कितीही आग्रह केला तरी हे जे दोन पदार्थ आहेत चुकूनही आपल्याला खायचे नाही किंवा कोणी कितीही आग्रह करो तरीही आपल्याला हातामध्ये सुद्धा घ्यायचे नाहीत. किंवा तुम्हाला एखादा जवळचा मित्र आहे किंवा जवळची मैत्रीण आहे, जर ती कितीही आग्रह करत असेल तरीही तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हा फुकट पदार्थ तुम्हाला खायचा नाही किंवा तुम्हाला कोणीही कितीही आग्रह करो तरीही चुकूनही खायचा नाही. तर पहा, खास करून जो व्यक्ती तुमच्यासोबत गोड बोलतो आणि संध्याकाळून तो तुमच्या सो सोबत उलट बोलत असतो त्या व्यक्तीकडून चुकूनही हा जो पदार्थ आहे किंवा हे जे दोन पदार्थ आहे चुकूनही खाऊ नका. कोणते दोन पदार्थ आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी शनि जयंती आलेली आहे. तुमच्या कुंडलीमध्ये दोष असेल आहे, शनी मंदिरात जाऊन तुम्हाला एक जे मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, तेल तिथे अर्पण तुम्हाला करायचं आहे आणि काळे उडीद आहेत ते तुम्हाला दिव्यामध्ये अकरा टाकायचे आहेत. असा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी जी अमावस्या आहे, घरामध्ये आपल्याला अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी करणे टाळायचे आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला अमावस्येच्या दिवशी लवकर उठायचं आहे, घरातली सर्व साफसफाई करायची आहे आणि जे आपण फरशी पुसणार आहोत त्यामध्ये खडे मीठ टाकायचे आहेत आणि सर्व घरातील फरशी पुसून घ्यायची आहे. घरामध्ये अमावस्येच्या दिवशी धूळ नसावी. त्याचबरोबर उंबरवट्यावर आपल्याला हळदीचं लेपन लावायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर सर्वात प्रथम तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि जे सूर्यदेव आहे त्यांना जल अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर पहा, प्रत्येक जीवनामध्ये आपण रोज काम करत असतो पण सूर्यदेवाला कधी अर्घ देत नाही. तर पहा, सूर्यदेवाला अर्घ दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे अडथळे येत असतात ते कमी होत असतात आणि सूर्यदेवाची आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात सूर्यदेव. म्हणून प्रत्येक कामामध्ये आपली यशप्राप्ती होत असते. त्याचबरोबर आपल्या पितरांना शांत करण्यासाठी उंबरवट्यावर आपल्याला एक ग्लास भरून ठेवायचा आहे आणि पितरांना समर्पित हा ग्लास आपल्याला या दिवशी ठेवायचा आहे, कारण जी अमावस्या आहे ही पितरांना समर्पित असते.
पितरांना समर्पित असते. म्हणून आपल्याला उंबरवट्यावर पाणी थोडेसे शिंपडायचे आहे, कारण जे उंबरवट्यावर आपण रांगोळी काढत असतो, पाणी शिंपडत असतो, ते ते पाणी पिण्याकरता जी पित्र आहे ते येत असतात आपल्या उंबरवट्यावर, त्यांना तृप्त करण्यासाठी पाणी तुम्हाला शिंपडायचे आहे. यामुळे आपल्याला पितृदोष लागत नाही आणि पितृ जे आहे ते आपल्या प्रसन्न होत असतात, आपल्या मुलाची प्रगती भरभरून होत असते. तर पहा, पितरांना अर्घ देत असताना एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि जे काळे तीळ आहे ते चिमूटभर टाकायचे आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे जे अर्घ आहे हे पितरांना स्मरण आपल्याला दक्षिण दिशेला उभे राहून पितरांना अर्घ द्यायचा आहे. म्हणजेच काय तर आपल्याला पितरांना तर्पण करायचं आहे. तसंच या दिवशी एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि उंबरवट्यावर जायचं आहे आणि त्यावर तुम्हाला कापुराच्या वड्या पाच घ्यायच्या आहेत, तमालपत्र घ्यायचे आहे आणि उंबरवट्यावर तुम्हाला ओवाळून सात वेळा घ्यायचा आहे. आणि जिथे उजव्या दिशेला तुम्हाला हे जे कापुराच्या वड्या घेतलेल्या आहेत तिथे प्रज्वलित करायच्या आहेत आणि याचा धूर उंबरवट्यावर तुम्हाला दाखवायचा आहे. आणि हे जे नारळ आहे हे दिवसभर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या नदीमध्ये किंवा जिथे जागा आहे रिकामी तिथे तुम्ही अर्पण करू शकता. तर पहा, हे फोडून तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर पहा, हे फोडल्यामुळे तुमच्या घरातील जी वाईट शक्ती आहे किंवा घरामध्ये नकारात्मकता भरपूर प्रमाणात आहे किंवा भरपूर संकट, त्याचबरोबर कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण होत असेल तर हे नारळ जर तुम्ही घरामधून उतरून टाकलं तर घरातील सगळी इडाविडा, संकट, पितृदोष निघून जात असतात. आणि त्याचबरोबर काळ्या रंगाचे कपडे जे आहे ते चुकूनही अमावस्येच्या दिवशी घालू नका. त्याचबरोबर जिथे अंधार आहे तिथे एक दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि अमावस्येच्या दिवशी चुकूनही भाजी घरामध्ये बनवायची नाही, जसे की मांसाहार पदार्थ तुम्हाला या दिवशी टाळायचे आहेत. त्याचबरोबर जी वांग्याची भाजी आहे ती चुकूनही घरामध्ये बनवायची नाही व त्याचबरोबर कांदा लसूण आहे किंवा जी मसूरची डाळ आहे ही जी भाज्या आहेत ह्या चुकूनही अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये बनवायच्या नाहीत. तर पहा, चला तर जाणून घेऊया आपल्याला चुकूनही जे पदार्थ आहे ते चुकूनही दुसऱ्या व्यक्तीकडून आपल्याला कितीही फुकट देत असेल किंवा आग्रह करत असेल तरीही जी वस्तू आहे ती चुकूनही आपल्याला खायची नाही. तर ती वस्तू आहे, तर पहा, जी व्यक्ती आपल्याबद्दल कपट भावना ठेवत असेल किंवा आपल्याबद्दल भरपूर असे काही ठिकाणी बोलत असेल किंवा आपल्याला पुढे येऊन गोड बोलत असेल तर अशा व्यक्तीला चुकूनही कितीही आग्रह केला तरी त्यांच्याकडून तुम्हाला हा पदार्थ चुकूनही खायचा नाही अमावस्येच्या दिवशी. तर पहा, दही भात आहे, त्यानंतर पांढऱ्या रंगाचा पेढा आणि आणि शेवाळ्याची जी खीर आपण बनवत असतो किंवा तांदळाची पांढरी खीर जी बनवत असतो, तर ह्या तीन ज्या वस्तू आहेत त्या अमावस्येच्या दिवशी चुकूनही तुम्हाला कोणी देत असेल, आग्रह करत असेल तरीही तुम्हाला या वस्तू खायच्या नाहीत.
कारण पहा, शस्त्रक्रिया आहे किंवा करणी बांधा आहे किंवा कोणी शत्रुपीडा केलेली असेल तर अमावस्येच्या दिवशी याचा परिणाम जो आहे तो जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी चुकूनही कोणी कितीही आग्रह केला तरी हे पदार्थ खाऊ नका. अशा पद्धतीने अमावस्येच्या दिवशी तुम्ही या नियमांचं पालन नक्की करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.